weight loss करत असाल तर हा एक उत्तम पर्याय आहे तुमच्यासाठी. तुम्ही हे 10 मिनिटात सकाळच्या घाई गडबडीमध्ये ब्रेकफास्ट म्हणून बनवू शकतात, स्वतःसाठी पण आणि इतरांसाठी पण. चला सुरुवात करूया. इथे मी 1 कप ओट्स घेतलेले आहेत. बाजारात जे कोणते अवेलेबल आहेत ते तुम्ही घेऊ शकतात. इथे मी क्वेकर्सचे घेतलेले आहेत. त्याच्यासोबत आपल्याला 1 कप इथे रवा घेतलेला आहे. जो नेहमीचा रवा आपण शिऱ्याला किंवा उपमाला वापरतो तोच घ्यायचा आहे. प्रमाण सांगायचं तर समप्रमाण घेतलेलं आहे, जे काही जिन्नस यामध्ये वापरले आहेत ते. नंतर आपल्याला मिक्सरमध्ये ओट्सची पावडर बनवून घ्यायची आहे आणि ती बाजूला ठेवायची आहे. फोडणीच्या तयारीसाठी आपण एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यावरती 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. ती छान तडतडली की त्यावरती आपल्याला 1 मोठा चमचा उडीद डाळ टाकलेली आहे. ही धुतलेली नाही आहे, अशीच वापरलेली आहे. स्वच्छ कपड्यांनी पुसून तुम्ही वापरू शकतात फोडणीला. त्यावरती अर्धा चमचा आपल्याला हिंग टाकायचा आहे आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. छान मिक्स झाल्यानंतर त्यावरती आपल्याला काजू टाकायचे आहेत थोडेसे. आता हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसतील तर नाही टाकलं तरी चालेल, पण मी तुम्हाला सांगेन की टाका, ह्यानी तुमच्या रेसिपीला खूप छान चव येते. त्यानंतर आपल्याला 1 कप यावरती रवा टाकायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती छान ह्याला परतून घ्यायचं आहे 3-4 मिनिटं. लो टू मीडियम फ्लेमवरतीच तुम्हाला हे भाजून घ्यायचं आहे, अजिबात करपवायचा नाही आहे हा रवा. 4 मिनिटांनंतर आपल्याला ह्यावरती ओट्सची पावडर टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फार फार ते 1 ते 2 मिनिटं, जास्त आपल्याला ह्याला भाजायचं नाही आहे रव्यासोबत. 1 ते 2 मिनिटांनंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे हे. नंतर हे सर्व मिश्रण एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे एक इकडे मला एक सांगायचं आहे की हे तुम्हाला कधी घाई असेल सकाळच्या गडबडीमध्ये, तुम्हाला जर वेळ नसेल काही ब्रेकफास्ट बनवायला, तर हे एक प्रीमिक्स होऊ शकतं. तुम्ही हे तयार करून काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवू शकतात आणि 1 ते 2 महिने फ्रीजमध्ये ठेवून ह्याचा वापर सहज करू शकतात. तर हा पण एक पर्याय बॅचलरसाठी किंवा सकाळी जे जॉबला जातात त्यांच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर एकदा ढवळून घ्या व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 कप दही टाकायचं आहे.
जी वाडगा किंवा जे पेला तुम्ही वापरलेला होता आधी मापाला, त्यातच आपल्याला दही घ्यायचं आहे. दही आंबट किंवा गोड असेल तरीही चालेल, काहीच हरकत नाही. त्याच्यामध्ये दही टाकल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. आधीच पाणी टाकायची घाई करू नका, नाहीतर बॅटर एकदम पातळ होऊन जाईल. तर हे व्यवस्थित मिक्स करा आधी. एकदा छान मिक्स झाल्यानंतरच आपल्याला त्याच वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. जो कप तुम्ही वापरलेला होता, वाटी किंवा कप, त्यातच आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी ओतायचे आणि हे बॅटर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे. खरं तर या रेसिपीचं प्रमाण खूप सोपं आहे. सगळं आहे जिन्नस ते समप्रमाणातच घ्यायचं आहे. 1 कप oats, 1 कप रवा, 1 कप दही आणि 1 कप पाणी. त्यामध्ये काहीच गडबड होणार नाही या प्रमाणात तुम्ही केलं आणि रेसिपी पण खूप छान होते. तर चला तर मग पुढे बघूया. आता इथे आपण व्यवस्थित हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. छान गुठल्या कुठे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मी उरलेलं जे पाणी होतं ते पण टाकलेलं आहे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे छान हलक्या हाताने मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याला 10 ते 15 मिनटं रेस्टिंगला ठेवायचं आहे, रेस्टला ठेवायचं आहे झाकण बंद करून, कारण ओट्स आणि रवा बऱ्यापैकी पाणी सोक करतं, तर त्याच्यामुळे आपल्याला 10 ते 15 मिनटं थांबायचं आहे. हे पहा थोडं घट्ट झालेलं आहे, तर एकदा मिक्स करून आपल्याला ह्यामध्ये ज्या आवडेल त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. तिथे मी कोथिंबीर, थोडंसं कढीपत्ता आणि 2 गाजर घेतलेले आहेत किसून. इथे तुम्ही मटार पण टाकू शकता, शिमला मिरची जे तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा आवडीचे जे व्हेजिटेबल्स आहेत ते तुम्ही इथे मिक्स करू शकता. तर छान मिक्स करायचं. गाजर टाकल्यामुळे छान रंग येतो आपल्या पदार्थाला. तर छान एकजीव करून घ्यायचं आहे सर्व. आणि इथे मला थोडंसं हे जाडसर वाटतंय, त्यामुळे मी थोडंसं 3 ते 4 मोठे चमचे इथे मी पाणी टाकणार आहे. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, 3 ते 4 चमचेच मला वाटलं कोरडं आहे म्हणून मी थोडंसं वापरलेलं आहे. तर ह्याप्रमाणे आपल्याला मिक्स थोडं थोडं करून आपल्याला बघायची आहे कन्सिस्टन्सी. तर हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. परत छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे इन्स्टंट असल्यामुळे यामध्ये बेकिंग सोडा वापरलेला आहे, छोटा चमचा एक, आणि थोडंसं पाणी त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी पाणी टाकलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. येथे तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर इनो फ्रूट सॉल्ट आहे ते पण वापर करू शकतात. जेव्हा कोणताही पदार्थ इन्स्टंट असतो तेव्हा आपल्याला बेकिंग सोडा किंवा इनोचा हा वापर केला जातो. एकदा आपण सोडा टाकल्यानंतर पुढची प्रोसेस आपल्याला पटपट करून घ्यायचं आहे. तर आपण साच्याला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि अजून छान लागण्यासाठी आपल्याला त्यामध्ये एक एक काजूचे गर टाकायचे आहेत. आता परत आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आवडत असेल किंवा असेल तर वापरा, नाही वापरलं तरी चालेल. तर माझ्याकडे होते म्हणून मी एक एक टाकलेले आहेत आणि त्यावरती आपल्याला हे बॅटर थोडं थोडं समप्रमाणात ओतून घ्यायचं आहे चारी भागांमध्ये. जास्त पातळ नाही केलं आहे, तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता या बॅटरची.
तर ह्या पद्धतीने तुम्हाला बनवून घ्यायचं आहे हे बॅटर आणि व्यवस्थित आपटून घ्यायचे, जेणेकरून कुठेही हवा राहिली असेल तर हे पूर्ण बॅटर एकसारखं पसरून जाईल. आणि नंतर आपल्याला हे जेव्हा साचा अरेंज करायचं असेल तेव्हा हे झिगझॅग आपल्याला या पद्धतीने करायचं आहे, जेणेकरून वरच्या इडलीचं पाणी खालच्या इडलीवर पडणार नाही आणि ते सॉगी होणार नाही. त्यासाठी मी इथे टोपामध्ये पाणी गरम केलेलं आहे आणि साचा ठेवलेला आहे. त्यावरती झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती छान शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. खूप छान होतात आणि रंग सुरेख येतो आणि आपण डाळ आणि त्यामध्ये काजू टाकलेले आहेत, त्यामध्ये खूप सुरेख चव लागते. दाताखाली जे क्रंचीनेस येतात ना, त्यामुळे ह्याची चव दुप्पट पटीने वाढते. तर ह्या चाकूच्या साहाय्याने आपल्याला त्याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला एक दाखवते मी काढून किती छान झाले. आणि त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि गाजर टाकल्यामुळे त्याला एक छान रंग येतो. तर हे पहा, खूप सॉफ्ट झालेली आहे आणि या पद्धतीनेच आपल्याला सगळ्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि एक एक करून प्लेटमध्ये अरेंज करायचं आहे. पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवते हे किती सॉफ्ट झालेले आहेत इडल्या त्या. पहा किती छान दिसत आहेत ते. एक एक आपल्याला काढून प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे किती सॉफ्ट झाले ते मी तुम्हाला दाखवते. इडलीचा साचा छोटा असल्यामुळे लहान लहान क्यूटशा इडल्या तयार झालेल्या आहेत. मी एक तोडून पण दाखवते किती सॉफ्ट झालेले आहेत हे बघा. तर हे तुम्ही सकाळी फार फार तर तुम्हाला हे बनवायला फार वेळ लागणार नाही. जर आपण शिजवण्याचे वेळ वगैरे पकडून अर्धा तास लागेल फार फार तर. आता ज्यांच्याकडे साचा नाही आहे त्यांनी ह्या वाटीमध्ये पण असं ओतून पीठ इडल्या बनवू शकतात. खूप छान लागतात. फक्त साईज मोठी होते कारण त्या वाटीची साईज मोठी असल्यामुळे. या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात आणि त्याला कट करून पण तुम्ही सर्व करू शकतात. ह्या पण खूप छान लागतात. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. नेहमीपेक्षा वेगळी आहे, ज्यामध्ये तांदूळ आणि डाळीचा अजिबात वापर न करता छान इडल्या बनवू शकतात.